नमस्कार. गुरुवर्य द्रोणांच्या मार्गदर्शनाखाली एकेका शिष्याचं उत्तमोत्तम ज्ञान मिळवणं सुरू आहे. कुरुवंशातला राजपुत्र असल्यामुळं प्रत्येकाला आपापल्या क्षेत्रामधलं कौशल्य दाखवता येऊ लागलं होतं. आता द्रोणांच्या सारखा परशुरामांचा शिष्य असलेला गुरु या सगळ्या राजपुत्रांना शिक्षण देत असल्यामुळं त्यांची विशेष कौशल्य अजूनच निखरून येऊ लागलेली होती. अर्जुनाचं श्रेष्ठत्व तर आपण बघितलेलं आहेच आहे. तिकडे भीमही आपल्या मल्लयुद्धामध्ये आणि गदायुद्धामध्ये पारंगत होऊ लागला होता. आणि या सगळ्या कौशल्याने युक्त असलेली सगळीच राजपुत्र आपापल्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवू लागली होती. काही वर्षाची ही साधना पूर्ण झाली आणि या पूर्ण झालेल्या साधनेच्या दिवशी या सगळ्यांच्या कौशल्याचं, ज्ञानाचं, शस्त्रविद्येचं, शास्त्रविद्येचं प्रदर्शन करायचं ठरलं. आपल्याकडं विद्यापीठांच्या मध्ये तीन वर्ष चार वर्ष घालून डिग्री होते आणि डिग्री नंतर दीक्षांत समारोह होतो. या दिवशी सगळ्याच विद्यार्थ्यांना कुलपती किंवा कुलगुरूंच्या हस्ते पदवी वाटपाचा कार्यक्रम होत असतो बघ. तसा त्यावेळीही असाच पदवी वाटपाचा कार्यक्रम केला जायचा. अर्थात ही पदवी म्हणजे कागदाचं भेंडोळं नसायची. म्हणजे एक कागदाचं भेंडोळं तयार केलंय, bachelor of arts, bachelor of commerce, bachelor of science, P H D असलं काही लिहिलेलं त्या कागदावरती नसायचं. ही पदवी काय असायची हे लक्षात घ्या. म्हणजे रंगशाळा हा शब्द आपल्या लक्षात येऊन जाईल. मग पदवी म्हणजे काय, तर आपल्या इथे शिकलेला एक माणूस याने ही अर्हता प्राप्त केलेली आहे. अमुक अमुक विद्यापीठातून तीन वर्ष अध्ययन करून या विद्यार्थ्याने ही अर्हता प्राप्त केली आहे, हे एका कागदावर लिहिलं जायचं. आणि ते कागदावर लिहिलेलं तीन वर्षाचं ज्ञान याच्या डोक्यात आहे असं गृहीत धरलं जातं. पदवी काय असते, मार्कमेमो काय असतो, यानं एवढे वर्ष शिकल्यावर एवढं ज्ञान प्राप्त केलंय असं सांगणारा कागद. त्यावेळी असा कागद द्यायची पद्धत नव्हती. मग काय, बोलवा प्रजाजनांना, बोलवा कुटुंबियांना आणि सगळ्यांच्या समोर त्यांच्या ज्ञानाचं प्रदर्शन करा. मग एकदा हे ज्ञान कौशल्य प्रजेच्या समोर मांडल्या गेलं की आपापल्या राजपुत्राला ही कौशल्य प्राप्त झाली आहेत हे प्रजाजनांना विश्वास वाटायचा, राजपरिवारातील लोकांना विश्वास वाटायचा. गुरुजींनी काय शिकवलंय तेव्हा पदवीचं भेंडोळ देता येत नव्हतं. मग आपलं कौशल्य सगळ्या प्रजाजनांच्या, राज्यातल्या प्रधानांच्या, मंत्रिमंडळाच्या समोर दाखवायचं, परिवाराच्या समोर दाखवायचं आणि आपल्या प्रतिभेला सर्टिफाईड करून घ्यायचं, ही ती पद्धत. गुरु द्रोणांच्या उपस्थितीमध्ये या सगळ्या एकशे पाच राजपुत्रांनी आपलं शिक्षण पूर्ण केलेलं होतं.
आता प्रसंग आला होता पदवीदान समारंभाचा. मग एकेका राजपुत्रांनी यायचं आणि आपल्या पदव्या घेऊन जायच्या हे ठरलं होतं. मग या सगळ्यासाठी जमलेल्या लोकांना आपल्या कौशल्याने प्रभावित करायचं, दिग्मूढ करून टाकायचं हे सगळ्याच राजपुत्रांचं ठरलेलं. एक एक राजपुत्र येऊ लागला आणि प्रजाजनांच्या समोर गुरुकडून मिळालेलं ज्ञान दाखवू लागला. आता या पदवीदान सोहळ्यात, या रंगशाळेमध्ये आणखी काहीतरी घडणार होतं आणि हीच रंगशाळा कुरुवंशाच्या एकूणच चित्राला बदलणारी होती. खरं तर संपूर्ण महाभारताची कथा बघताना आपण रंगशाळेच्या प्रसंगाकडे दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष यासाठी करतो की इथे जे काही वादविवाद प्रतिवाद झालेले आहेत त्याचा गंभीर परिणाम पुढच्या ह्याच्यावर झालेला आहे. सगळ्यात मोठा परिणाम झालाय तो म्हणजे कुरुवंशाच्या राजमाता राजपरिवार सोडून गेल्यात, तेही मी तुम्हाला पुढच्या भागामधून सांगणार आहे. आणि तिसरा परिणाम, दुसरा परिणाम असा झालेला आहे की सरळ सरळ दुफळी आहे हे लक्षात आलेलं आहे. आणि यात आणखी एका पात्राचा उदय झालेला आहे. या दोन तीन गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. रंगशाळेमध्ये एक एक माणसं येऊ लागली आणि एक एक आपलं कौशल्य दाखवू लागली. राजपुत्र कुरु म्हणजे कौरवांची शंभर, पांडवांची ही सगळी दाखवू लागली आणि प्रत्येकाचं कौशल्य बघून प्रजाजन आनंदित होऊ लागला. प्रजाजनाच्या आनंदाचं कारण काय असेल ठाऊक आहे? आपली राजपुत्र एवढी पराक्रमी आहेत की ते या राज्याचं रक्षण करण्यासाठी सक्षम आहेत याची जाणीव प्रजाजनांच्या मध्ये होऊ लागली. आणि मला वाटतं रंगशाळेचा या सरावाचा कारणच हे असतं की प्रजाजनांच्या मनामध्ये आपल्या राजपुत्रांच्या विषयीची भावना निर्माण व्हावी, विश्वासाची भावना निर्माण व्हावी, हेच रंगशाळेच्या आयोजनामागचा हेतू. मग दुर्योधनाचा पराक्रम बघितला, दुःशासनाचा पराक्रम बघितला, शंभर कौरवांचा पराक्रम बघितला, पांडवांच्या मध्ये नकुल, सहदेव, भीम, युधिष्ठिर, अर्जुन या सगळ्यांचे पराक्रम बघू लागले. आणि या सगळ्यांमध्ये कौतुकाला पात्र ठरला तो द्रोणप्रिय शिष्य अर्जुन. अर्जुनाने एकाच वेळेला अनेक बाणांना पाठवून अनेक लक्ष एकाच वेळी साधण्याचं कौशल्य दाखवलं, तेव्हा प्रजाजन उत्साहानं ओसंडून अर्जुनाचं कौतुक करू लागले. वाह क्या बात है अर्जुना, छान अर्जुना छान. अर्जुनाच्या शाबासकीवर शाबासकी अर्जुनाला मिळू लागली. आता या सगळ्या रंगशाळेमध्ये अर्जुन हा एकमेव व्यक्ती होता जो प्रजाजनाच्या कौतुकाला पात्र होऊ लागला होता. म्हणजे युधिष्ठिराचं कौतुक होतंच, भीमाच्या पराक्रमाचं कौतुक होतंच, पण अर्जुनाचं कौतुक जास्त होऊ लागलं. आणि तिकडे कुंती आपल्या लाडक्या लेकाच्या कौतुकामुळे हरखून गेलेली होती. वा, नाव काढलंच लेकरा, नाव काढलंच लेकरा असं कुंतीला वाटू लागलं. आणि याच वेळेला कौरवांच्या मनामध्ये मात्र अर्जुनाच्या बाबत असूया निर्माण होऊ लागली, कारण जे कौतुक अर्जुनाचं होतं आहे ते आपलं होत नाहीये ही जाणीव प्रत्येक कौरवाच्या मनामध्ये होऊ लागली होती. खास करून दुर्योधन, अर्जुनासारखा एकही योद्धा आपल्या शंभर भावात का नाही याची जाणीव दुर्योधनाच्या मनामध्ये ठसठसून होऊ लागलेली होती. सगळी प्रजा अर्जुन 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 या नावाचा जयघोष करत होती आणि तेवढ्यात रंगशाळेच्या मैदानामध्ये एक तरुण अचानक घुसतो आणि सांगतो, थांबा, मलाही माझा पराक्रम दाखवू द्या. आणि एवढं बोलून तो आपला पराक्रम दाखवायला सुरुवात करतो. पटापट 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 अर्जुनाच्या पेक्षाही प्रचंड शक्तिशाली आपले बाण दाखवत, आपलं कौशल्य दाखवत तो आपल्या पराक्रमाची दिशा दाखवू लागतो. आणि प्रजाजन इतके आनंद आनंदात की त्यांना कळतच नाही की हा नेमका कोण आहे, त्याचा विसरच पडलेला असतो. कोण आहे याचा विचार न करता त्याचा पराक्रम बघून कौतुक करू लागतात, कारण तो पराक्रमी असतोच तसा, तेजपुंज असतो, खूप छान असतो. प्रचंड पराक्रम दाखवतोय, अर्जुनाच्या पेक्षाही सरस असल्याची जाणीव निर्माण होती आहे, प्रजाजन आनंदलेले आहेत. आणि हे सगळं झाल्यावर जेव्हा त्याचंही कौतुक होऊ लागतं, कोण आहे माहित नाही, वा वा कुमार, वा वा कुमार, कुमार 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 एवढंच चाललंय, हा कुमार कोण आहे माहित नाही. आणि तेवढ्यात त्याला एक प्रश्न विचारला जातो. प्रश्न विचारण्याचं कारण काय असतं तेही बघा. त्या कुमाराच्या आपल्या कौशल्याच्या प्रदर्शनानंतर तिथे उपस्थित असलेला त्याचा पिता धावत धावत रंगशाळेच्या मैदानात उतरतो आणि आपल्या पुत्राला गळ्यात पडून सांगतो, नाव काढलंस लेकरा, नाव काढलंस. आणि तो असतो त्या तरुणाचा पिता आणि एक सारथी त्या सारथ्याचा मुलगा हे पराक्रम दाखवत असतो. आणि त्याच वेळी संपूर्ण राजपरिवाराच्या वतीनं एक वाक्य बोललं जातं, अरे रे, हा सूतपुत्र, सारथ्याचा मुलगा, सारथ्याच्या मुलाला राजपरिवारामध्ये येऊन आपल्या कौशल्याचं प्रदर्शन दाखविण्याचा अधिकार नाही. या एका वाक्यासरशी त्या तरुणाच्या चेहऱ्यावरचे सगळेच पराक्रमाचे कौतुकाचे भाव निघून जातात आणि तो हिरमुसला होतो, चेहरा पाडून उभा राहतो. कारण तो मी यांचा मुलगा नाही हेही सांगू शकत नाही, कारण तुझा बाप कोण या प्रश्नाचं उत्तरही त्या तरुणाच्याकडे नसतं. आणि तो तरुण असतो सूर्यपुत्र कर्ण, ज्याला आपण सूर्यपुत्र आहोत याची जाणीव सुद्धा नसते.
म्हणून श्याम पाठकांचा कर्ण मला इथे पुन्हा आठवतो. माणसाची उदंड इच्छा, दैवाचा उलटा न्याय, त्यात अडकलेले माणसाचे पाय आणि त्यानंतर होणारी हाय हाय, हाच कर्णाच्या आयुष्याचा न्याय. जेव्हा रंगशाळेत सूतपुत्र म्हणून कर्णाला हिनवलं जातं तेव्हा तो आपल्या पित्याची ओळख लपवूही शकत नाही, खऱ्या पित्याची ओळख सांगूही शकत नाही. आणि अशा स्थितीमध्ये कर्ण मान खाली पाडून उभा असतो. तो राजपुत्र नसतो, तो सूतपुत्र असतो. आणि सूतपुत्राला क्षत्रियाच्या रंगशाळेमध्ये आपला पराक्रम दाखवण्याची परवानगी नसते. आणि तिथे पुन्हा एकदा अर्जुन श्रेष्ठ धनुर्धर ठरतो. कर्णाच्या मनात एकच इच्छा असते, अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ धनुर्धर पराक्रमी मी आहे, मला का सन्मान दिला जात नाही? कर्ण आहे सूर्यपुत्र, अर्जुन आहे इंद्रपुत्र. दोघांच्याही पुत्रामधले हे वाद असेच अनेक युगापासून कायम आहेत. वाली आणि सुग्रीवाच्या मधलाही वाद इंद्र आणि सूर्यपुत्रामधला होता, तसाच वाद याही युगामध्ये अनुभवायला मिळतोय. आणि याच वादातून महाभारताच्या एकूणच कथानकाला ज्या नवनवीन मोड मिळत आहेत ते आपल्याला पुढच्या भागामध्ये बघायचे आहेत. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करून ठेवा. हे चॅनल आपल्या सगळ्यांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे, यासाठी आपल्या सगळ्यांची मदत मला हवी आहे. नमस्कार.